Shri swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त जन हो, यूट्यूब रसिक हो, नमस्कार. मी अजिंक्य पितळे Tumchyasathi special kitchen and travel ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. यूट्यूब रसिको, बरेच दिवस आनंदीच्या पाककलेमध्ये तुम्ही रममाण झाला होता आणि दत्त जयंतीचा औचित्य साधून मी तुम्हाला या ठिकाणी श्री स्वामी समर्थ मठ shahapur येथे घेऊन आलेलो आहे. तर बघूयात हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा shahapur येथील मठ आणि त्याचा आनंद घेऊयात, स्वामी महाराजांचं दर्शन घेऊयात. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की राहा. Shri swami samarth.
श्री गुरुदेव दत्त व श्री स्वामी भक्तजन हो, आज आपण मुंबई नाशिक महामार्गावरील shahapur हे मध्यवर्ती ठिकाण आणि त्या ठिकाणातील shahapur शहराच्या जुन्या आग्रा रोडवर एका शांत वातावरणात श्री स्वामी समर्थांचा एक सुंदर मठ आहे, तेथे आलेलो आहोत. या मठाचे संस्थापक श्री गुरुनाथ खंडू दामोदर असून ते दामोदर दादा या नावाने परिचयाचे आहेत. त्यांचे गुरु श्री जगन्नाथ साळुंखे महाराज आहेत. त्यांनी सांगली जिल्ह्यातील मौजे कडेगाव येथे श्री स्वामी समर्थ दत्त मंदिराची स्थापना केली आहे. कैलासवासी श्री साळुंखे गुरुजी यांच्या आशीर्वादाने shahapur येथे श्री दामोदर दादा यांच्या राहत्या घरी श्री स्वामी समर्थ मठाची स्थापना 1978 साली झाली. 40 वर्षांची परंपरा असलेल्या या मठाचा जीर्णोद्धार सन 2002 साली नव्या जागेत झालेला आहे. या 40 वर्षांच्या काळात अनेक भक्तांनी आपली गाऱ्हाणी श्री स्वामी समर्थांना निवेदन करून आपली इच्छा मनोकामना पूर्ण करून घेतलेल्या आहेत. आजच्या बहकलेल्या समाजातील तरुण पिढीला उपासनेची नितांत आवश्यकता आहे. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे प्रत्यक्ष दत्तप्रभूंचा अवतार. त्यांनी akkalkot येथे 22 वर्षे राहून अविरत भक्त कार्य केले, भक्तांना दुःखमुक्त करून सुखी केले. श्री गुरुदेव दत्त व श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नित्य उपासनेने पठणाने श्री स्वामी समर्थांची कृपा लाभून जीवन सुखकर होईल. श्री स्वामी समर्थ मठ shahapur येथे Datta jayanti, गुरुपौर्णिमा, स्वामींचा प्रगट दिन असे असंख्य सोहळे आपल्याला पाहायला मिळतात आणि सोबतच दर गुरुवारी भाविकांची इथे प्रचंड गर्दी होते. चला तर पाहूयात आजच्या या दत्त जयंतीच्या निमित्ताने shahapur येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ.
गुरु बघ सांगे.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता Shri swami samarth Shri swami samarth. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता Shri swami samarth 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 Shri swami samarth.
Shri swami samarth, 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 Shri swami samarth.
जय जय शंकर नमामि शंकर जय शिव शंकर नमामि शंकर परम ईश्वरा Shri swami samarth Shri swami samarth. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका Shri swami samarth मोक्षदायका Shri swami samarth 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 Shri swami samarth.
Shri swami samarth, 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 Shri swami samarth.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri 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 swami samarth जय जय स्वामी समर्थ.
जाता जाता इतकंच सांगेन की आज जसा स्वामींचा मठ बघितलाय तशा स्वामींच्या या मठातील दत्त जयंतीचा सोहळा उत्सव पाहायला विसरू नका. त्यामुळे उद्याचा ब्लॉग आवर्जून पहा. स्वामी भक्त जन हो, यूट्यूब रसिको, कसा वाटला आजचा हा ब्लॉग? आवडला ना? त्यामुळेच श्री स्वामी समर्थांच्या या स्वामीमय व्हिडिओला त्वरित लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा.
तुम्ही आपल्या Tumchyasathi special kitchen and travel blog ह्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब Tumchyasathi special kitchen and travel blog हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा, सोबतच ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझी एकूण एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचेल. जाता जाता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं आवडतं आणि लाडकं चॅनल Tumchyasathi Special. धन्यवाद. Shri swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कृपा सिंधू तुम्ही त्रिलोकधारी, दत्त दिगंबर अनादि अनंतालय भारी, ब्रह्मांड नायक लय भारी, अजानुबाहू लय भारी, गुरु माऊली लय भारी.
जय स्वामी जय स्वामी जय स्वामी जय स्वामी जय स्वामी.